जैमिनी बाळा ऐक, अरे किती जरी विद्वान झाला तरी त्या विद्वानाला सुद्धा आपली इंद्रिय ताब्यात ठेवता येत नसेल तर मग तो विद्वान कसला? नाही नाही गुरुजी, हे बोलताय ते तुम्ही चुकीचं बोलताय. अहो इंद्रिय विद्वानाला कुठे इंद्रिय ताब्यात ठेवता येत नाही का? येतात येतात. आता डोकं लावायला लागले कोण? जैमिनी. कोणाला? व्यासांना. आता ते वास्तविक कोण होते? गुरु आणि शिष्य. हा, वास्तविक डोकं लावायचं आधी काम नव्हतं. शहाण्या माणसाने नको त्या ठिकाणी डोकं लावायचं आणि लावलं तर ते फुटल्याशिवाय राहत. पुढचं बोलू का? असेल तर लावायचं, नसेल तर कशाला या भानगडीत पडायचं? एखादा जर मूर्ख असला तर त्याला डोकं लावत बसायचं. या आता अंतःकरणात दया होती इथपर्यंत गोष्ट बरोबर आहे. ती दया त्यांनी पूर्ण केली हे बरोबर आहे. तिला बोलवलं, आतमध्ये एक धुनी पेटून दिली. तिला सांगितलं इथं तुमची वस्त्र सुकवा आणि मी काय करतो आश्रमाच्या बाहेर थांबतो. आता ती आतमध्ये आणि हे बाहेर. आता गंमत अशी झाली आहे, हे बाहेर बसल्याच्या नंतर हे काय करायचे, यांनी डोळे मिटले का यांना तिच्या त्याच्या डोळ्याच्या समोर तिचा चेहरा, तिचं ते रूप, कारण त्यांनी ते पाहिलं ना, येताने पाहिलं होतं, विजांच्या प्रकाशात चमकले का तिचं सौंदर्य त्याने ते त्याच्या डोळ्यातून मनात गेलं आणि त्याचं सतत चिंतन व्हायला लागलं. डोळे मिटले का तो चेहरा समोर यायचा. आता जैमिनींना असं वाटायला लागलं, अरे आपण विद्वान आहोत, आपल्याला कुठं काय करायचंय, आपण फक्त आतमध्ये जाऊ. आणि विचारायला लागले, का ग बाई तू कोण आहेस, कुठून आली? त्यांनी सांगितलं मी दूरवरून आलेले आहे, मला आई वडील वगैरे कोणीही नाही, एकटीच आहे, भगवत भक्ती करते, धर्माच्या प्रचार आणि प्रसाराचं काम करते. आता इथपर्यंत बोलले ना, थांबायला पाहिजे होतं, पण नाही, हा नाही थांबले का हो? हा, मग तुमचं लग्न वगैरे झालेलं आहे का? काय विचारलं, लग्न झालेलं आहे का? तिने सांगितलं नाही. आणि जसे नाही म्हटले तसा मनात पहिला लाडू, हा काय लग्न झालेलं नाही, आनंद झाला. पुन्हा दुसरा प्रश्न बाबा विचारला, काय मग काय करायची इच्छा? म्हणे करायची इच्छा आहे. आता दुसराही फुटला. मग कसा नवरदेव पाहिजे, कसा वर पाहिजे? तिने सांगितलं जास्त काही नाही, तो भगवत भक्त पाहिजे, मला सांभाळणारा पाहिजे, एवढं जरी असलं तरी माझ्या विवाह झालेला आहे. आपला अध्ययन पूर्ण झालं तर ते आपल्यालाही कधीतरी म्हणतील, जैमिनी बाळा लग्न करून लग्न करून आता गुरुजी कधी येतील, कधी सांगतील, मुलगी भेटेल की नाही, एवढा विचार कोणी करा. मुलगी तयार आहे, आपण हिलाच विचारून बघू ना, हिने केलं तर. तिने त्याने विचारलं का हो मग माझ्या बरोबर कराल का? तिने सांगितलं हो मी लग्न करेल, पण माझी एक अट आहे. काय अट आहे, काय अट आहे? काय नाही, मला फक्त पाठीवरती घ्यायचं आणि तुमच्या आश्रमाला पाच प्रदक्षिणा पाच प्रदक्षिणा घालायचा असं म्हटल्याच्या नंतर आता हा उतावळाच होता. त्यांनी सांगितलं चला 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 बसा बसा. दोन्ही पेटलेले होते. लगेच त्या ठिकाणी पाठीवरती घेतलं, प्रदक्षिणा मारायला दादा सुरुवात केली आणि प्रदक्षिणा मारत असताना पहिली झाली, दुसरी झाली आणि तिसऱ्या प्रदक्षिणेला पांढरे झालेले आहेत. असं नेमकं का, असं नेमकं का? आणि मग तिचा एकदा पुन्हा चेहरा पाहावा या हेतून त्यांनी तिच्याकडे असं दुसरी तिसरी कोणी नव्हती, ते कोण होते? व्यास महर्षी. कोण होते? नाही, आपल्याला सुद्धा आपली इंद्रिय ताब्यात ठेवता आली पाहिजे. मावशी इंद्रिय ताब्यात ठेवायची, मग कशी ठेवायची? तुकोबाराय म्हणतात आम्ही ताब्यात ठेवली, बरोबर ना? तुकोबाराय म्हणतात ताब्यात ठेवली, मग आपल्याला सुद्धा ताब्यात ठेवायची कशी? एकेका इंद्रियाला एक एक काम द्यायचं. जसं तुकोबारायांनी दिलं, तुकोबारायांनी वाचेला
देवाचे घेई घेई माझे वाचे. गोड नाम विठोबाचे, गोड नाम विठोबाचे, गोड नाम विठोबाचे. डोळे तुम्ही घ्या रे सुख, डोळे तुम्ही घ्या रे सुख.
हो इंद्रियांना कामाला लावलं. हा थोडस म्हणा, घेई घेई महादेवाचे, घेई घेई महादेवाचे, ए डोळे तुम्ही घ्या रे सुख, डोळे विठोबाचे मना तेथे राहे विठोबाचे, तुका म्हणे तुका म्हणे जीवा आणि नको सोडू नको सोडू या केशवा, नको सोडू. महात्मा असला तरी त्याला सुद्धा जन्माला यावं लागतं. वासना एवढी सोपी नाही. वासना कशाला म्हणतात बोलू का? जे आपलंय तेही आपलंय आणि जे लोकांचं आहे ते सुद्धा काय आपलंच आहे. याला म्हणायचं याला म्हणायचं वासना. ही वासनेचा क्षय करता आला पाहिजे. त्या ठिकाणी ठेवण्यात आलं म्हणजे त्या पलंगावरती ते जिथं झोपलेले होते ना तिथून त्यांची नजर म्हटले, चिंचा म्हटल्या का प्रत्येकाच्या तोंडाला पाणी. हा ते बोर पाहिलं आणि असं वाटायला लागलं का हे बोर आपण खाल्लं हे बोर आपण खाल्लं, वास्तविक संपूर्ण आयुष्य वासना कोणती शिल्लक राहिली नव्हती, पण मरता मरता त्या बोरामध्ये वासना अडकली का हे बोर काही झालं तरी आपल्याला खाता आलं पाहिजे, पण वाचा बंद झालेली होते, ते कोणाला सांगता येत नव्हतं. परिणाम बाबा असा झाला, हा, त्या बोरामध्ये वासना शिल्लक राहिली. आणि त्यांनी आपल्या शिष्यांना असं सांगितलं होतं, ज्या वेळेला माझं प्राणोत्क्रमण होईल, मी माझा देह शांत होईल, त्यावेळेला मी स्वर्गात गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी मोठा शंखांचा नाद होईल. तो शंखनाद झाला का समजायचं मी त्या ठिकाणी स्वर्गाला पोहोचलो. हे प्रत्येकाने लक्षात घ्यायचं. आणि मग अशी भावना त्यांची होती, त्यांनी सांगितलेलं होतं. त्या ठिकाणी त्यांचा देह शांत झाला आणि आता सगळे शिष्य वाट पाहू लागले कशाच्या, त्या शंखाच्या नादाची. पण शंखनाद काही झाला, एक दिवस गेला, दोन दिवस गेले, आठ दिवस गेले, महिना गेला, तरी शंखांचा आवाज आला. शिष्यांना खात्री होती का आपले महात्म्य सोपे नाही, त्यांच्या जाण्याचा आवाज येणार म्हणजे येणार. ऐका मंडळी, आता काय करावं? शिष्यांनी त्यांच्या पाहिले, त्यांनी विचारलं तुमच्या गुरुजींचा देह कुठं होता? त्यांनी ते बोर फोडलं तर त्याच्यात अगदी एक छोटीशी आळी. ज्ञानेश्वरी वाचतोय, माझ्या जीवनातल्या अडचणी कमी होतील का? अरे काय या प्रापंचिक सुखाकरता माणसाने परमार्थ करता कामा. त्यांनी त्यांचं कार्य केलं, कार्य संपलं आणि या देहाचा आश्रय टाकावा लागला. देह दृष्टीने प्रत्येक जण मरणार आहे, पण आत्मस्वरूपाने प्रत्येक जण अमर आहे. ते अमर आपल्याला व्हायचंय ना. मग.